नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत कचोरी. आपण याआधी पण कचोरी पाहिलेली आहे, पण आपण बेसन पिठाचं सारण करून ती कचोरी पाहिलेली आहे. तर आज आपण ना हिरव्या मटारची कचोरी करणार आहोत. तर आता बाजारात हिवाळी दिवस आहेत, मटारच्या शेंगा आलेल्या आहेत त्या, तर मग आपण मटारपासून आज कचोरी केलेली आहे. तुम्ही पाहू शकता इतकी छान झाली ना टेस्टला पण आणि एकदम खास्ता अशी झालेली आहे. तर त्यासाठी मी साहित्य काय काय घेतलं आहे, तर एक वाटी मी मैदा घेतलेला आहे. आता या वाटीच्या प्रमाणातच तुम्हाला साहित्य दाखवणार आहे. तर या एका वाटीमध्ये माझ्या 6 कचोरी झालेल्या आहेत. त्या मग मला थोड्याच करायच्या होत्या म्हणून मी एक वाटीच मैदा घेतलेला आहे. आता हा मैदा मी चाळून घेते आणि या मैद्याच्या हिशोबानेच आता याच्यात मी एक छोट्या चमच्याने अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे. नंतर ओवा अर्धा चमचा ओवा असा हातावर क्रश करून टाकते, म्हणजे त्या वास छान येतो. आणि नंतर ना एक वाटी मैद्याला एक वाटी आपला पोहे खायच्या चमच्याने तेल गरम करून त्याला आपल्या मैद्यावर टाकणार आहे. सुरुवातीला आता हा ओवा आणि मीठ चांगलं मिक्स करून घेते आणि एक चमचा तेल कडकडीत गरम करून घेतले आणि ते आता आपल्या ह्या मैद्यावर घालूया. आणि तेल टाकलं ना की नंतर आपल्या मैद्याला छान असं त्याला मिक्स करायचं, हातावर चोळून घ्यायचं दोन्ही हातावर तळ हाताने, म्हणजे ते सर्व मैद्याला चांगलं तेल आपलं लागलं जातं. आणि ते आपलं परफेक्ट मोहन झाले कसं ओळखायचं, आपण जर हातात असं पीठ घेतलं की त्याचा मुटका तयार झाला पाहिजे. मग तसा मुटका जर तयार झाला तर आपलं मोहन छान बसले असं आपण ओळखतो. तर आता मी ना हातात तुम्हाला पीठ घेऊन दाखवते, खूप छान मोहन झाले आपलं. आणि असं केल्यामुळेच आपल्या कचोरीत ना एकदम खास्ता होत्या त्या मग आपण ही मोहन टाकल्यामुळेच. तर मी आता मिक्स करून झाले, तुम्ही पाहू शकता आपला कसा पिठाचा छान मुटका तयार झाला आहे. आणि आता ना याच्यात थोडं थोडं पाणी घालून याचा घट्ट गोळा मळून घ्यायचा. आपण पुरीला कसं पीठ मळतो तसं चपातीपेक्षा घट्ट आणि पुरीसारखं आपण पुरी करताना जसं मळतो ना तसंच. तर मला एवढ्या एक वाटी मैद्याला पाव वाटीच पाणी लागलं फक्त पीठ मळण्यासाठी. तुम्हाला पाण्याचं पण प्रमाण कळावं म्हणून सांगते, एक वाटी मैद्याला पाव वाटी पाणी. मी एक वाटी भरून पाणी जवळ घेतलं होतं, पण पाव वाटी कसं कळायचं म्हणते दाखवण्यासाठी. तर तुम्ही पाहू शकता परफेक्ट झालं तेवढं पाणी. मी याचा घट्ट गोळा मळून घेतलेला आहे आणि तुम्हाला मी पाणी पण दाखवते किती संपलं ते. तर असा जर घट्ट गोळा मळला तर त्याची कचोरी छान होती. जर आपल्याकडून पातळ पीठ मळलं गेलं तर ती कचोरी व्यवस्थित होत नाही. तुम्ही पाहू शकता पाव वाटीच पाणी लागलेलं आहे. तर आता ना हे पीठ छान मळून ह्याचा गोळा एकजीव करून ह्याच्या झाकण टाकून ह्याला एक अर्धा तास मी भिजून देते. आता हे अर्धा तास आपलं पीठ भिजतंय तोपर्यंत आपण सारणाची तयारी करूया. तर मी मटारच्या शेंगा आधीच सोलून घेतलेल्या आहेत त्या. तर मी आता तुम्हाला साहित्य दाखवते. तर हे झाकून ठेवू आता आपण अर्धा तास. तर इथं ना मी एक वाटी मैद्यासाठी अर्धी वाटी मटार घेतलेला आहे. एवढं प्रमाण परफेक्ट होतं आहे, सारण शिल्लक बी राहत नाही आणि कमी पण पडत नाही. एक वाटी मैद्याला अर्धा वाटी मटार घेतले की त्याच्या 6 कचोऱ्या होत्या त्याबरोबर. तर त्यासाठी मी ते एक चमचा बडीशेप घेतलेला आहे, एक चमचा मीठ, किंचित हिंग घेतलेला आहे, धने जिरेची पूड घेतलेली आहे आणि ही मिरी ना मी असं घरीच ओबडधोबड कुटून ठेवलेली असती घरीच, त्याच्यामुळे ती आहे. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही ह्याच्याबरोबर बडीशेपीबरोबर धने जिरे बडीशेप आणि मिरी किंचितसं भाजून ते मिक्सरवर ओबडधोबड त्याला कुटू शकता. पण माझ्याकडं ऑलरेडी धने जिरेची पूड पण होती आणि मिरी पूड पण होती, म्हणून मी फक्त बडीशेपच भाजून त्याची पूड थंड झाल्यावर करणार आहे. आणि हिरवी मिरची घेतलेली आहे एक 4-5 आणि कोथिंबीर घेतलेली आहे आणि अद्रकचे थोडे तुकडे घेतलेले आहेत. तर आता ना हे आपले बडीशेप मी भाजून घेतलेली आहे, ती थंड करून ठेवलेली आहे. आता मटार पण आपण कढईत कोरडेच भाजायचे, तेल वगैरे काही टाकायचं नाही. त्याच्यातच हिरवी मिरची आणि अद्रक पण त्याला भाजायचे एक फुल गॅसवर एक 4-5 मिनटं आपल्या मिरचीला आणि मटारला असे डाग पडावे त्या हिशोबाने भाजायचं. तर तुम्ही पाहू शकता त्याला डाग पडलेत चांगले. आता मी गॅस बंद करते आणि हे थंड करायला ठेवते. आणि थंड झालेला आता बडीशेप आपण अगोदर काढून घेऊ. तर तुम्ही या स्टेजला तुमच्याकडे मिरीपूड धने जिरेपूड नसेल तर या स्टेजला तुम्ही धने मिरी आणि जिरे पण टाकू शकता. तर मी मिक्सरवर बडीशेपची ओबडधोबड असे पूड करून घेतलेले आहे. जास्त काय बारीक पेस्ट करायची नाही त्याची, कारण आपले धने जिरे पूड खूप बारीक आहे म्हणून बडीशेप तरी जरा ओबडधोबड ठेवलेली आहे मी, म्हणजे ती खातानी दाताखाली बडीशेप आले छान लागते आपली कचोरी. तर आता याच्यातच आपण कोरडे मसाले आधी टाकून घेऊ. तर धने जिरे पूड, बडीशेपची पूड, मिरी पूड, मीठ हे चांगलं मिक्स करून घेऊ अगोदर आपण. कोरडं मीठ मी राहून देते, हिंगच टाकते आधी, म्हणजे मिठाचं आपण सारणात वरून टाकू. आपलं मटार आपण बारीक केलं ना त्याच्यात नंतर मीठ टाकू. ही हिंगच टाकून घेते आणि हे असंच मसाला ठेवते आता हे. आणि आपले मटार, आता मटार ना ओबडधोबड हे करायची, जास्त काही बारीक पेस्ट करायची नाही, म्हणजे खाताने अर्धा कच्चा मटार आपल्या कचोरीमध्ये दाताखाली आला पाहिजे, मग तशी टेस्ट छान लागते. तर इथं मी मटार, हिरवी मिरची, अद्रक आणि कोथिंबीर ह्याची ना ओबडधोबड पेस्ट करून घेते मिक्सरवर. आणि हे मी तयार केलेली पेस्ट आहे ना, आता हे आपल्या हे जे आपण मसाला तयार करून ठेवला ना त्या मसाल्यात टाकूया. आणि माझ्याकडे ना आमचूर पावडर नव्हती म्हणून मी लिंबू घेतलेला आहे, थोडं आंबटपणा यावा आपल्या सारणारा म्हणून. तुमच्याकडे जर आमचूर पावडर असेल तर तुम्ही घेऊ शकता. तर मी आता हे मसाल्यामध्ये आपले हे मिश्रण आहे ना छान मटारचं चांगलं मिक्स करून घेते. आता याच्यात मीठ टाकते. आता आपल्या ह्या मिश्रणाच्या हिशोबानेच मीठ टाकते मी. आता एवढं ह्याला एक छोट्या चमच्याने चमच्यावर मीठ पुरेसं होतं एक माझा अंदाजाने. आता तुम्ही किती मीठ लागतं तुम्हाला तुमच्या चवीनुसार तुम्ही टाकू शकता. आणि याच्यावर लिंबू पिळून घेते नंतर चांगलं मिक्स केल्यानंतर. आता आपलं सारण तयार आहे. आपलं पीठ पण आता अर्धा तासाच्या वरी झालं आपल्या पिठाला. मी हे मिश्रण करता करता दुसरं पण काही काम करून घेतलं, मग त्याच्यामुळे वेळ गेला तो. तर आता आपलं पीठ पण तयार झालं. आपण पाहूया आता आपलं पीठ कसं झालं आहे. ते मैदा आपण जो भिजत घातला होता ना तो आता हे छान मिक्स करून ठेवले. आता हे मिश्रण एका साईडला घेऊ आपण आणि आपल्या त्या पिठा मैद्याच्या ना आपण गोळ्या करून घेऊ त्याच्या. तर छान झाले परफेक्ट. ह्याला काही जास्त तेलाचा हात किंवा पिठाचा हात घ्यायची काहीच आवश्यकता नाही. आपलं पीठ परफेक्ट मळलं गेलेलं आहे. मी आता याच्या गोळ्या तोडून घेते. तर 6 गोळ्या तयार झालेल्या आहेत त्या. आणि ह्याचे ना आपण पुरणाला कशी वाटी करतो तशी ह्याचा वाटी तयार करायची. आणि वाटी तयार करताना हाताला चिटकू नये म्हणून कोरडा मैदा हाताला थोडासा बोटाला आपल्या लावून घ्यायचा आणि ह्याची ना अशी वाटी करून घ्यायची. आपण पुरणपोळी करताना कसा उंडा करताना कसा वाटी करतो त्या हिशोबाने वाटी करायची. आणि त्याच्यात आपल्या आता आपले हे 6 गोळे झालेत म्हणजे मी मिश्रणाचे पण 6 भाग करून घेतले, कारण कमी जास्त सारण भरलं जाऊ नये आपल्या कचोरीमध्ये, एक समान सारण सर्व कचोरीमध्ये आपल्या गेलं पाहिजे म्हणून मी त्याचे 6 भाग करून घेतलेले आहेत. तर आता मी सुरुवातीला मी हातानेच घातलं, पण हात भरलेला नंतर तो पिठाला लागला म्हणून दुसऱ्या कचोरीला नंतर मी चमच्याने सारण घातलेलं आहे. तर आता पुरण कसं आपण मोदक पुरण करताना कसं आपण आतलं सारण त्याला बोटाने दाबून त्याचं एकजीव करतो आणि त्याला गोळी तयार करतो, तशा हिशोबाने आपण मोदकासारखं त्याला आकार द्यायचा आणि त्याचे तोंड ना पुढच्या साईडला आपण मिटवायचं, चांगलं मिटवायचं, नाही तर तेलात टाकलं का नाही तळताना ते फुटून त्याच्यात तेल जाऊन आपली कचोरी तेलकट होऊ शकते आणि तेल पण खराब होऊ शकतं, आतलं सारण बाहेर येऊन. तर अशा प्रकारे तुम्ही बोटाने दाबू शकता. मी आता दाबले तशा हिशोबाने आणि त्याला ना एकजीव करून परत आणखीन खालच्या साईडला दाबायचं आणि दोन्ही हातात तळ हातात घेऊन असं प्रेस करायचं. त्याला लाटण्याची काही आवश्यकता नाही. तुम्हाला जर खूप मोठ्या मुल्या करायच्या असतील कचोरी, पीठ जर तुम्ही जास्त घेतलं असेल गोळी म्हणा मैद्याची, तर तुम्ही पोळपाटावर लाटून त्याला मोठा आकार देऊ शकता. पण मी छोट्या छोट्याच कचोऱ्या केलेल्या आहेत त्या, म्हणून मी तळ हातावर दोन्ही घेऊन असं दाबून त्याला चपटा आकार दिलेला आहे. आता तुम्हाला आणखीन एक मी करून दाखवते, पहिले दाखवलेली. आता यावेळेस मी चमच्याने सारण घालते. पहिल्या वेळेस हात खराब झाला आणि तेच हाताचं थोडंसं सारण वरी पिठाला लागलं होतं, म्हणून मग आता ह्याला दाबून घेते आणि ह्याचा मस्त असा हे करून घेते माझी. तर एकही कचोरी माझी फुटली नाही, व्यवस्थित पॅक केलं त्या मी आणि छान तळल्या पण छान. तर तळायला ना एक कचोरी तळायला बारीक गॅसवर एक 8 ते 9 मिनटं लागते. तर मला ना 8-8 मिनटं लागले तळायला कचोरी. तर मी तुम्हाला वेळेचं पण प्रमाण कळावं, म्हणजे कळावं किती वेळ लागते म्हणून ते पण सांगते मी. घड्याळात मी लक्ष ठेवलं होतं. तर मी आता हे असंच हे घेते, दाबून घेते ह्याला खाली आणि हाताने प्रेस करून अशाच प्रकारे आता आपल्या 6 पण कचोरी करून घेते. आणि इकडे तोपर्यंत मी तेल गरम करायला ठेवलं आहे. तर तेल पण जास्त कडकडीत गरम करायचं नाही, नाहीतर आपली कचोरीला वरून लालसर कलर येतो आणि आतून कच्चीच राहते, व्यवस्थित तळली जात नाही. तर फुल गॅसवर अगोदर चांगलं तेल गरम करायचं, म्हणजे आपण एक गोळी टाकली ना तेलात की लगेच वरी आली पाहिजे, ती अशी करपली नाही पाहिजे, फक्त बुडबुडे येऊन वरी लगेच 1-2 सेकंदात वरी आली पाहिजे. अशा हिशोबाने आपलं तेल गरम करायचं. तर तुम्ही पाहू शकता गोळी लगेच 1-2 सेकंदात वरी आली, करपली नाही ना काय नाही, म्हणजे परफेक्ट तेल गरम झाले. आणि आता कचोरी सोडली का ना एक मिनिटभर, एक मिनिटभर नाही, एक 30 सेकंद फक्त गॅस फुल ठेवायचा, नंतर गॅस बारीक करायचा. का तर बारीक गॅसवर जर कचोरी आपण तळली तर ती खास्ता होती आणि फुल गॅसवर जर तळली तर ती वरून त्याचं आवरण लाल होतं आणि आतमध्ये ती तशीच कच्ची राहते. तर मी आता गॅस बारीक केला आहे आणि आता ना उलटण्याच्या किंवा भातोडीच्या साह्याने त्याच्यावर तेल उडवायचं, म्हणजे खालची पण साईड तेलात तळली जाते आणि वरची साईड जी उघडी आहे आपल्या कचोरीची त्याला पण वरून गरम तेल भेटल्यामुळे ती अशी खुसखुशीत होती आपली कचोरी. तर मी त्याच्यावर वरून तेल अशी टाकते उलटण्याने आणि अशीच तळून घेते. तर मला ना कचोरी तळायला बरोबर 8-8 मिनिट लागले. तर मी आता ना तेल भरपूर होतं पण सुरुवातीला 2च सोडून पाहिल्या, नंतर राहिलेले 4 एकदमच सोडले दुसऱ्या बॅचला वेळ लागायला म्हणून. तर मी 8 मिनिटांनीच डायरेक्ट दाखवलं तुम्हाला. तुम्ही पाहू शकता आपल्या कचोरी किती छान तळली पण गेली आणि फुगली पण किती मस्त आणि कलर पण छान आला आहे. तर एक बरोबर 8 मिनटं लागले. तुम्हाला जर आणखीन थोडा लाल कलर हवा असेल तर तुम्ही आणखीन 2 मिनटं ह्याला तळून देऊ शकता. पण मला वाटलं की छान तळली आहे म्हणून मी काढून घेतली. तर आता अशाच प्रकारे आपण कचोरी मी तळून घेते आणि आता सर्व तळल्यानंतरच तुम्हाला दाखवते. तर खूप छान टेस्टला पण मस्त झाले, आता तिखट मिठाचं पण प्रमाण परफेक्ट झाले, खुसखुशीत झाले त्या मस्त.
आणि तुम्हाला नक्की आवडतील, तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आणि त्याच्याबरोबर खाण्यासाठी ना हिरवी मिरची धुवून त्याला कट दिला असा उभा आणि नंतर तेलात तळून घेतल्या. आता प्रत्येक वेळेस ते तळताना दाखवलेले आहेत म्हणून आज काही मी तुम्हाला दाखवले नाहीत. याच्या आधी मी कचोरी समोसे तुमच्याबरोबर टाकली होती, त्यावेळेस तुम्हाला मिरची पण तळताना मी दाखवली होती. तर आता आणि चिंचगुळाची चटणी घेतली आहे त्याच्याबरोबर खाण्यासाठी. तर आता गरम आहे, मला हाताला चटके बसायला आहेत म्हणून मी तुम्हाला दाखवू शकले नाही. एक चमच्याच्या साह्याने आता दाखवते. तर एकदम असे खुसखुशीत आवाज पण येते. आता एडिटिंग करताना मी तो राहिला व्हिडिओ शूट करायचा तसा तुम्हाला दाखवायचा. तर तुम्ही पाहू शकता मी बोटाच्या साह्याने त्याला काढते, हाताला चटके बसतेत म्हणून लवकर हे होईना. तुम्ही पाहू शकता किती खास्ता झालेली आहे, मस्त आतून सारण पण वाफा निघतात आतून, एवढी गरम आहे ती कचोरी. तर कशी झाली कचोरी ती नक्की सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता बाजारात हिरवे मटार आलेले आहेत, तर तुम्ही पण नक्की ट्राय करून पहा. मटारची कचोरी खूप छान होते.